आणि उपमुख्यमंत्री ajit pawar beed दौऱ्यावर होते, पाहणी करत होते, त्यावेळी एक वृद्ध महिला त्यांच्या भेटीला आली आणि मग पुढे काय घडलं बघूया.
आज 15 दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मिळत.
रडू नका. ताई,
रक्त आटलंय माझं सगळं. 2 वर्ष आधी पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत आता कशाने जगू? माझं काहीतरी करावं साहेब.
hingani khurd येथे पाहणी दरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधताना अचानक एक महिला अजित पवारांच्या समोर आली आणि तिने रडतच आपली कैफियत सांगायला सुरुवात केली. मात्र ती अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाबद्दल बोलत नव्हती, तर ऑनलाईन गेमिंगच्या नादात तिच्या मुलाने आजवर जमा केलेली पुंजी गमावली होती.
तिच्या अकाउंटला 1.5-1 लाख रुपये होते. ही आपली घरची बहिणीची केस समजून आपल्याला तपास लावून त्याचा बंदोबस्त करायचा आणि हिला मदत करायची. मला पुढच्या ट्रिपला नवनीतजी तुम्ही स्वतः सांगायचं, हे नक्की करून घे, कारण फार म्हणजे त्या सगळ्याच बाजूने ती अडचणीत आलेली.
मीनाक्षी दत्त आंधळे.
ताई,
साहेब, एवढं करा. माझे 15 दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मिळत.
ताई,
रक्त आटलंय माझं सगळं. 2 वर्ष आधी पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत आता कशाने जगू? माझं काहीतरी करावं साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील. ते ह्यांनी कशाला मोबाईल बिबाईल
ते येते मोबाईल बी नाही, माझं काहीच नव्हतं त्याच्यात. आपण मग तेच नेला, मला कोण घेतलं काय, काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं.
या महिलेचे तब्बल 1,34,000 रुपये cyber fraud मुळे खात्यातून गायब झाले. अजित पवारांनीच जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेत मिळालेला तसंच मजुरी आणि पतीच्या आत्महत्येनंतर मिळालेला हा निधी होता.
मुलाकडून कोणी मोबाईल घेतला, काय झाला काय की नेला त्याने बाहेर. काय केलं काय की माझ्या मोबाईलमध्ये फोन पे नाही, गुगल पे नाही, काहीच नाही तसलं. काय केलं काय की पण डॉक्युमेंट मोबाईलमध्ये असतात ना. मग काय केलं काय माहिती. मग ते असं दाखवते की मीच केलंय सगळं त्याच्यावर. 1,34,000 बघू म्हणले आपण, घ्या हे कंप्लीट ते करून, काय असेल तर त्याची मदत करून टाका असं म्हणून.
अजित पवारांनीही या तक्रारीची दखल घेत कारवाईच्या सूचना पोलिसांना दिल्या.
यांची तक्रार घे ना गोसावी.
आम्ही त्या दिवशी नेकनूरला आलतो, तुमच्याकडे आलतो.
neknoor police स्टेशनला गेलतो, तक्रार मागितली त्यांनी.
कुठल्या पोलीस स्टेशन?
आलतोच ना आम्ही नेकनूरला त्या दिवशी.
मुलांनी केलंय असंच म्हणले.
त्यानंतर hingani khurd येथे चौकात छोटेखानी सभेला संबोधन करतानाही दादांनी या घटनेचा उल्लेख केलाय. या महिलेचा मुलगा ऑनलाईन गेममध्ये पैसे हरला असल्याचं दादांनी म्हणले. लाडक्या बहिणींना मिळालेला पैसा असा जाणं योग्य नाही अशा कानपिचक्या दादांनी दिल्या.
मला एक माझी विधवा भगिनी भेटली, तिचा मोबाईल तिच्या मुलाच्या ताब्यात पडला. अलीकडं मुलं आईवडिलांना माहिती नसतं आणि काहीतरी गेम खेळतात, त्याच्यातनं तो कदाचित, मी आता पोलिसांना सांगितलं, इथं SP आहेत, जिल्ह्याचे पोलिसांचे प्रमुख इथं आहेत, मी त्यांना सांगितलं की ते तपासा. मला सगळ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती करायची की कृपा करून तुमचे फोन आणि ते पैसे असे जाणार नाही एवढी काळजी तर घ्या.
1 लाख रुपयाची बचत करून या माऊलीने कित्येक स्वप्नांची पेरणी केली. त्यातली काही स्वप्न अतिवृष्टीच्या पाण्यात वाहून गेली, तर उरलेल्या स्वप्नांवर सायबर गुन्हेगारांनी दरोडा टाकला. Bureau report, ABP Majha.